काही शेल्टर रूम्समधून आणखीन अ, विनंती होता की अ, फिरते शौचालय अ, सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ऑलरेडी आपण ते अ, नियोजन केलेले आहे. आज रात्री किंवा उद्या सकाळीपर्यंत विविध अ, निवारा शेडमध्ये जिथे जास्त लोकसंख्या आहे, तिथे जास्त टॉयलेट्सची गरज आहे. त्या हिशोबाने तीनशे टॉयलेट आपण उद्या सकाळीपर्यंत फिरते शौचालय विथ मॅनपॉवर साफ करण्यासाठी जेटिंग सक्शन मशीन त्याचे साफ करण्यासाठी माणूस जे लागणार ते सगळे आपण उद्या सकाळीपर्यंत पोहोचून देऊ. तसेच पुढचा विषय आहे की म- पिण्याची पाणीची पिण्याची पाणीची अ, अ, आपण कालपर्यंत पस्तीस टँकर करत होते. आज आता आताच्या घडीत आपण पंचावन्न टँकर्स उपलब्ध करून दिले आहेत. प्रत्येक टँकर एक सव्वीस हजार लिटरच्या कॅपॅसिटीच्या आज प्रत्येक अ, गावात अ, आपण देतोय. आणि त्याच्या व्यतिरिक्त काही गावामध्ये जिथे कनेक्शन म्हणजे रोड नाही आहे, जिथे टँकर जाण्यासाठी रोड नाही आहे, तिथे आपण जारसा अ, पाणी अ, पिण्याची पाणी उपलब्ध करून दिलेले आहे. कालपर्यंत एकोणीसशे जार्स होते. आज जवळ जवळपास आपण चार हजार एकशे जारपर्यंत आज पोहोचलेलो आहे, हे टँकर सोडून. त्याच्यानंतर आपण पिण्याची पाणी जे प्रत्येक खेपा भरताना ओटी टेस्ट करूनच त्याची सॅम सॅम्पल टेस्ट केल्यानंतर ते ते साफ आहे की नाही पाणी, त्याचं आपण वारीमध्ये केलं होतं. त्या हिशोबाने करूनच आपण पाणी प्रत्येक गावापर्यंत पोहोचवलेलं आहे. अ, अजूनही कुठल्याही गावा गावातून जर मागणी आला, तिथे पण आणखीन आपण वाढवून देऊ. तसं आपण ऑलरेडी नियोजन केलेलं आहे. काही अ, सेवाभावी संस्था पण त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करतोय. पाणी पुरवठामध्ये जे टँकर वगैरे आम्हाला लागतात तिकडे. आणि दुसरा एक पुढचा विषय आहे की आरोग्याच्या बद्दल आताही श- प्रत्येक निवारा शेडमध्ये आपले सी एच ओ, आशा, अंगणवाडी आणि त्यांची सगळी टीम दोन दोन शिफ्टमध्ये काम करतोय. उद्यापासून आपण हे शेल्टर होम सोडून आता गावामध्ये जे लोक आता परत जाण्याची सुरुवात झाली, ते प्रत्येक गावात एक डेडिकेटेड हेल्थ कॅम्प यांना ते उद्यापासून सुरू करणार आहेत. त्यासाठी वेगळे आपण तीन इन्क्लुडिंग मेडिकल ऑफिसर्स, ज्या तालुक्यात अ, पुराची परिस्थिती पण नाही तिथून पण काही लोकांना पूल केलेले आहे, ते सर्वांना पूल करून उद्यापासून प्रत्येक ठिकाणी आरोग्याची कॅम्प शिबिर पण सुरू सुरुवात करणार आहे. आणि दुसरा, महिला आणि बालविकास विभागाकडून सॅनिटरी पॅड्स आपण काल वीस हजार सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून दिलेला होता. आज अजून एक पन्नास हजारची आम्ही नियोजन केलेलं आहे. उद्यापर्यंत ते पन्नास हजार आणखीन सॅनिटरी पॅड्स पण आपण उपलब्ध करून देऊ. पुराची पाणी जर कमी झाला, मग अ, पुढचा विषय येतात आपल्याला की साफसफाईच्या. त्याच्यासाठी आपण प्रत्येक तालुक्यात एक जिल्हा स्तरावरचे एक नोडल अधिकारी, त्या तालुक्याचे बी डी ओ आणि इतर तालुक्यांचे दोन ए बी डी ओ असं एक अ, नियोजन करण्यासाठी आणि नियंत्रण करण्यासाठी एक टीम, त्यांच्याखाली प्रत्येक गावात एक तीन ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे कर्मचारी, एक लपाचे आपले डेप्युटी इंजिनियर, तसेच आपले बांधकामचे जेई, तसेच नाम फाउंडेशन कडून आपल्याला इक्विपमेंट वगैरे भेटते, जेसीबी, डंपर वगैरे त्यांचे लोक, तसेच साफसफाई करण्यासाठी आपण प्रत्येक तालुक्यात एक एजन्सी नेमून दिलेले आहे. ते लोक किमान एक वीस अ, कर्मचारी, साफसफाईचे कर्मचारी एका गावासाठी आपण नेमून दिलेले आहे. उद्या परवापासून त्याची साफसफाई मोहीम सुरू होणार आहे. किमान तीन ते चार दिवस एक एक गावामध्ये ते राहून पूर्णपणे चिखल वगैरे काढून नंतर जेटिंग वगैरे करायच्या, त्याच्यानंतर फवारणी करणं, फॉगिंग करणं आणि पावडर टाकणं, तसेच जेवढे आपले अ, विहीर वगैरेचे जे सोर्सेस आहे, ते सोर्सेस जर प्रदूषित झाला असेल तर तिथे परत टेस्टिंग वगैरे करणं, तसेच रेमेडियल मेजर्स करणं. जर ते प्रदूषित जास्त झालं, किती दिवसापर्यंत ते वापरायचे नाही आणि रेमेडियल मेजर्स काय करायचे, हे सगळे करण्यासाठी आपण नियोजन प्रत्येक तालुक्यावाईज नाम फाउंडेशन, आपले जिल्हा परिषदची यंत्रणा अ, हे सगळे नियोजन केलेलं आहे. उद्या आणि परवापासून हे सर्वच काम प्रत्येक गावात तुम्हाला एक जास्तीत जास्त एक आठवड्यामध्ये सर्वच गाव आपण कव्हर करून सर्वच गावांना एकदम स्वच्छ करून देऊ, त्या हिशोबाने नियोजन झालेली आहे.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.